Krushik ॲपच्या कृषी सल्ल्यामध्ये आज आपण आले सुधारित जाती याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. हवामानाच्या प्रकारानुसार वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या जातींची लागवड केली जाते. त्या त्या भागानुसार जातींना नावे दिली आहेत. जसे सातारा परिसरात माहीम, औरंगाबाद परिसरात औरंगाबादी, कालिकत, कोचीन, मारन इत्यादी जातींचा समावेश होतो. तर काही जाती बाहेरच्या देशातून आयात केलेल्या आहेत. त्यामध्ये Rio de Janeiro, China, Jamaica या जातींचा समावेश होतो. माहीम. माहीम महाराष्ट्रामध्ये प्रचलित जात. कालावधी 210 दिवस. मध्यम उंचीची सरळ वाढणारी जात. 6 ते 12 फुटवे. सुंठेचे प्रमाण 18.60%. उत्पादन प्रति हेक्टरी 20 टन. राष्ट्रीय स्तरावर भारतीय मसाल्याचे पीक संशोधन केंद्र कालिकत यांनी प्रसारित केलेल्या काही जाती पुढील प्रमाणे. वरदा, कालावधी 200 दिवस, हेक्टरी उत्पादन 22.3 टन, तंतूंचे प्रमाण 3.29 ते 4.50%, फुटव्यांची संख्या 9 ते 10, सुंठेचे प्रमाण 20.60%. महिमा, कालावधी 200 दिवस, हेक्टरी उत्पादन 23.2 टन, तंतूंचे प्रमाण 3.26%, फुटव्यांची संख्या 12 ते 13, सुंठेचे प्रमाण 19%, सूत्रकृमीस प्रतिकारक जात. रिजाथा, कालावधी 200 दिवस, हेक्टरी उत्पादन 22.4 टन, तंतूंचे प्रमाण 4%, सुगंधी द्रव्याचे प्रमाण 2.36%, फुटव्यांची संख्या 8 ते 9, सुंठेचे प्रमाण 23%, प्रामुख्याने सुंठ बनवण्यासाठी प्रसारित जात. असेच नवनवीन पीक सल्ला माहिती घेण्यासाठी Krushik App नक्की डाउनलोड करा. ॲपची लिंक बायोमध्ये दिलेली आहे.